चौधरी साहेबांचे व्हिडिओ बघितल्यामुळे थोडे थोडे माल खाल्ल्यामुळे आता गोळी सुद्धा 100 न चालली म्हणायला.
बर, म्हणजे आमचा व्हिडिओ पाहिल्यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा झाला.
100% एका शेतकऱ्याचा 50,000 1 लाख रुपये वाढले
अच्छा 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 अच्छा.
केवळ तुमच्या व्हिडिओमुळे. ना तर काय व्यापारी कळूच देत नाही तो.
हा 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 हा.
इकडं पूर आलाय, पुण्यात पाणी आलं, मुंबईत पाणी आलं, उजनीत पाणी आलं, बांगलादेशात तसं झालं, इकडं तसं झालं,
हा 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 हा
अशी लोकांना हे करते.
हा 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 हा.
आमच्या एका मित्राला तर फक्त 64 रुपयाने माल सरलॉट न्यायला मागच्या 10 दिवसात.
बर बर. हा
त्याला काही माहित मोबाईल पण नाही त्याच्याकडे आणि त्याला काय समजत पण नाही एवढं जास्त.
हा. बर बर बर.
त्याला म्हणले पूर आलाय पुण्यात, रायगडात असं झालं, कोकणात तसं झालं, गाड्या जात नाही त्या.
अरे बापरे.
4 टन माल 64 रुपयाने आला आणि त्यानं गोळी राहिलेला खराब माल त्याचा 70-80 गेला, दुसऱ्या दिवशी घेऊन गेल्या.
दुसऱ्या दिवशी लगेच.
खराब माल तर त्यांनी दिवस काढलेला होता.
बर, त्यांनी आपली व्हिडिओ पाहिलेली नव्हती त्यामुळे त्यांना माहिती नाही.
नाही, त्याला समजतच नाही, व्हिडिओ लहान मोबाईल आहे.
बर बर. फोन बंद. हा.
हा, असं म्हणजे अडाणी माणूस असल्यामुळं त्याला तसं फसवलं.
बर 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 बर.
पाऊस कोकणात असं झालं आणि उजनीत पाणी इतकं आलं, पूर पुण्यात आला आणि मुंबईत काय झालं.
हा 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 हा.
पण दुसऱ्या एका तुमचा व्हिडिओ बघितलं, ते मला आता भेटला होता म्हणून तुम्हाला फोन केलाय.
बर बर.
म्हणलं मी साहेबाचं KD Chaudhari market फक्त बघून माझं 50,000 वाढलं मला राहिलेलं मला.
अरे बापरे.
म्हणजे मी माल दिला नाही व्यापाऱ्यांना, मी आपले रोज तेवढे 4-5 कॅरेट नेसते म्हणता, रोज 5-10 हजार घेऊन येतो म्हणा.
बर, म्हणजे माझ्याकडे भले येऊ नका, मी नेहमी सांगतो माझ्याकडे येऊ नका, महाराष्ट्रातल्या कुठल्याही मार्केटमध्ये जा, माझ्याकडे जा हा माझा आग्रह नाही.
तर हा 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 हा.
हा हा माझा शक्य वाक्य लक्षात घ्या. कारण आज तुम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातल्या कुठल्या गावचे आहेत?
आम्ही इकडं महिममध्ये येतो,
महिम तालुका कुठला?
सांगोला येतो.
सांगोला महिममधून.
पण आमच्या साईडला डाळिंब नाही, उसाचा पट्टा एकदम पंढरपूरचे बॉर्डरला आम्ही
बर बर. काय नाव आपलं?
मरगर.
मरगर. मग आता मला हे सांगा की आज आपल्या शेतकरी बांधवांना कुणी चांगला सल्ला देत नाही आणि चुकीचे सल्ले देऊन आपल्याला फसवतात, लाखो रुपयाची फसवणूक होते.
हा हा.
आणि आज त्या शेतकऱ्याचं 50,000 वाढू, लाख वाढू, पण शेतकऱ्यांना कोण वाली नाही असं एक भावना माझ्यासारख्या मनात ज्यावेळेस येते त्यावेळेस त्याला कुठेतरी चांगलं नॉलेज द्यावं, त्याला चांगली कुठेतरी दिशा देण्यासाठी आपण कुठेतरी दोन शब्द वापरावे आणि त्याची खूप म्हणजे त्याला त्याला त्याच्यातनं चांगला बेनिफिट होतो असं मला जाणवते.
तुमच्यामुळे त्याचा तर फायदा झाला, तो मला सांगत होता.
बर बर बर
तुमच्या व्हिडिओमुळे मला 50,000 रुपये वाढले राहिले मालात, नाही तर पूर्वीच माल मागच्या महिन्यात मी देऊन टाकणार
बर
असं म्हणलं.
बर. म्हणजे विरळून विरळूनचा बेनिफिट हा पुढे पुढे अजून वाढतो हे त्याच्या लक्षात आलं.
हा हा हा. म्हणजे तुम्ही अंदाज सांगितलेल्यावर त्याने विश्वास ठेवला, महत्वाचा विषय, आणि त्याच्यामुळे त्याचा फायदा झाला ती मला सांगत.
बर. मग तो माल आमच्याकडे विक्रीला आला का दुसऱ्या मार्केटला गेला होता?
हा, ते थोडं थोडं नेते, एक दोन एक दोन बॅगा, ठीक आहे, 5-6 5-6 कॅरेट लहान शेतकरी.
शेजारच्याच मार्केटला नेतोय ना?
हा, जवळच कुठतरी नेणार.